नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रसिद्ध ड्रायव्हर, नामांकित ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी आत्ताच एक नवीन खरेदी केलेली आहे पुण्यावरून. ती कोणती खरेदी केलेली आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे, मागे आठ आठ दहा दिवसापासून नाना खरेदीच्या शोधात आहेत. तर मित्रांनो, आत्ता एक खरेदी केलेली आहे, नक्कीच पुढे टॉपची देखील खरेदी बघायला मिळणार आहे. तर आत्ताची खरेदी कोणती हेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, या खरेदीचं नाव आहे कलिंदर. मित्रांनो, किंग कलिंदर ह्या वासराची आत्ताच विठ्ठल नानांनी खरेदी केलेली आहे. तर विक्री कोणी केलेली आहे? हिंदकेसरी शिवा ड्रायव्हर गुमसोड यांची विक्री झालेली आहे आणि खरेदी एकमेव रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना प्रेमी यांची ही खरेदी आहे. मित्रांनो, विठ्ठल नाना प्रेमी जे महाराष्ट्रातून जे फॅन आहेत त्यांच्याकडूनच नानांनी हे नाव दिलेलं आहे, अशी खरेदी झालेली आहे आणि नेहमीच अ, स्मरणात राहील स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव देखील विठ्ठल नानांनी लावलेलं आहे आणि विठ्ठल नानांच्या स्मरणात काळजाच रणजित सरांचं नाव आहे. सर्व जे काही नंदी असतील तिथे रणजित निंबाळकर सरांचं नाव लागणारच आहेत. ह्या देखील नंदीला किंग कलिंदर ह्या वासराला एकमेव स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना प्रेमी असं नाव लावलेलं आहे. खूप भारी वाटते आजची ही खरेदी बघून किंग कलिंदरची. येत्या काही दिवसात अजून एक मोठी खरेदी देखील बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.